ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथ बदलापूर वनपरिक्षेत्र हद्दीतील वणवे पेटण्याचे प्रकार काही केल्या थांबायचं नाव घेत नाहीयेत. आज अंबरनाथच्या वेशीवर असलेल्या नालंबी परिसरातील तीन झाडे येथील डोंगराला संध्याकाळच्या सुमारास मोठा वणवा लागला होता. या वणव्याच्या आगीत संपूर्ण डोंगर परिसरात धुराचे लोळ पसरले होते. मात्र ही आग विझवण्यासाठी वन विभागाचा एकही कर्मचारी फिरकला नाही. मात्र याबाबत माहिती मिळताच युवा युनिटी फाउंडेशनच्या स्वयंसेवकांनी तत्परता दाखवत स्वतःच्या जीवावर उदार होत झाडाच्या फांद्यांच्या साहाय्याने ही आग विझवली. त्यामुळे मोठी वनसंपदेची मोठी हानी टळली.
नमस्कार मित्रांनो, आज आम्ही तीन झाडीजवळील डोंगरावर आलो आहे. इथे काही समाजकंटकांनी नेहमीप्रमाणे फॉरेस्टच्या हद्दीत असलेल्या या डोंगरावर वनवा पेटवला होता. याची माहिती संस्थेचे सदस्य अनुतोष यांच्या माध्यमातून आम्हाला मिळाली आणि द युवा युनिटी फाउंडेशनचे स्वयंसेवक मग प्रदीप असेल, अनुतोष, विकास, चंद्रकांत, अभिषेक आणि मी स्वतः दर वेळेप्रमाणे आजही या ठिकाणी आलो. फॉरेस्ट डिपार्टमेंटला आम्ही फोन केलेला होता, परंतु त्याचा एकही कर्मचारी अजून आलेला नाही आहे. पण मोठ्या प्रमाणात लागलेली ही जी आग होती, वनवा होता, हा संस्थेच्या सदस्यांमार्फत आज इथे विझवण्यात आलेला आहे. तर सर्वांना विनंती आहे की तीन झाडीला सगळेच येतात सकाळी उठून, तर सर्वांनी काळजी घ्यायची आहे की जे समाजकंटक आहेत जे या ठिकाणी आग पेटवतात, जर हे तुम्हाला आढळले का जवळपासच्या पोलीस स्टेशनमध्ये आपण तक्रार करा, फॉरेस्टला आपण तक्रार करा. आज <coughs> द युवा युनिटी फाउंडेशनच्या युवकांनी मोठ्या मशागतीने एक आग विझवली. जर आज ही आग विझवली नसती तर जवळपास बरेच जे काही वन्यजीव इथे राहतात या डोंगरावर त्यांना जीवितहानी झाली असती आणि <coughs> जवळपासचा पूर्ण परिसर हा आगमय झाला असता. पूर्ण डोंगर जी हिरवाई आहे इथे तीन झाडीची ती पूर्ण आगमय झाली असती. तर अनुतोष विश्वकर्मा आमचा जो व्हॉलेंटियर आहे, सजग व्हॉलेंटियर, त्याच्याकडून जी माहिती मिळाली त्यावर ही कारवाई आज झालेली आहे the युवा युनिटी फाउंडेशनकडून. तर आपण सर्वांनी फक्त काळजी घ्यायची की आपण इथे येतो सकाळी, दुपारी, रात्री, तर आपल्यामुळे निसर्गाला काही हानी नाही झाली पाहिजे याची आपली सगळ्यांनी काळजी घ्यावी. पर्यावरणप्रेमी म्हणून एवढीच विनंती आम्ही आज आपल्याला या ठिकाणाहून करतो.
आकाशाने स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.